खारघर तळोजा कॉलनीज वेल्फेअर असोसिएशनच्या आंदोलनाला यश. साखळी उपोषण आंदोलन सुरू होऊन निव्वळ 48 तासही पूर्ण झाले नव्हते आणि सायंकाळी 4 वाजतादरम्यान पनवेल महानगरपालिकेने मोकळ्या मैदानातील भूखंड क्रमांक 1 मधील आक्षेपार्ह सिमेंट रस्त्याचा ढिगारा उचलण्यासाठी 6 ते 7 डंपरच्या मोठ्या पथकासह डेब्रिज उचलण्यास सुरुवात केली. तसेच पनवेल महानगरपालिकेचे पदाधिकारी श्री कटेकर यांनी उद्या दुपारपर्यंत पूर्ण काम किती अवधीत पूर्ण होईल याबाबत अधिकृत पत्र देण्याचे आश्वासनही दिले. महानगरपालिकांनी केलेल्या कारवाईबद्दल आणि मागण्या पूर्ण झाल्याने खारघर तळोजा कॉलनीज वेल्फेअर असोसिएशनचे आंदोलन पूर्णतः यशस्वी झाल्यामुळे साखळी उपोषण मागे घेतले आहे. आंदोलनाला यश प्राप्त झाले असून सर्व सभासद, सोसायटी, प्रेस आणि रहिवासी यांचे मनःपूर्वक आभार मानण्यात आले. आज एका कथेची नैतिकता सिद्ध होत आहे की सामान्य माणसाच्या शक्तीला कधीही कमी लेखू नये. खारघर तळोजा कॉलनी वेल्फेअर असोसिएशनचे खालील सदस्यांचे विशेष सहकार्य दिल्याबद्दल आभार मानण्यात आले. त्यांची नावे पुढीलप्रमाणे: अध्यक्ष मंगेश रानवडे, उपाध्यक्ष इम्तियाज शेख, सचिव गिरीश दिवेकर, सौ ज्योती नाडकर्णी, श्री सैफुल्ला खान, श्री आशिष सफाया, श्री अभिमन्यू कुंभार, श्री मयुरेश शेटये, श्री मुनाफ पटेल, शिंदे मॅडम, लक्ष्मी मॅडम व विविध गृहनिर्माण संस्थेचे तमाम कार्य करणारे पदाधिकारी व सदस्य तसेच नागरिक तसेच आंदोलनाला पाठिंबा दिल्याबाबत श्री इक्बाल नावडेकर, अध्यक्ष, वंचित बहुजन विकास संस्था तळोजा यांचे मनस्वी आभार मानण्यात आले. RPS Star News, ACLS Times, Vaishnavi Shinde.
Video बनवत आहे. आपण पाहत आहात, आज उपोषणा दुसरा दिवस आहे साखळी उपोषणाचा. या साखळी उपोषणाच्या निमित्ताने आज महिला मंडळांनी सक्रिय भाग घेतला. सौ ज्योती नाडकर्णी आणि लक्ष्मी मॅडम यांनी सक्रिय भाग घेऊन आजचा दुसऱ्या दिवसाचा उपोषणाचा सुरुवात केली. मात्र आनंदाची गोष्ट अशी की पनवेल महानगरपालिकांनी सकारात्मक भावना दाखवून आजच्या आमच्या ज्या मागणी होत्या त्यातली प्रमुख मागणी होती की जी सिमेंटचा जो मलबा आहे तो उचलला आला पाहिजे लवकरात लवकर, त्याची पूर्तता होताना दिसत आहे. तुम्ही पाहत असाल इथे एक जेसीबी आता कामाला लागले आणि अनेक डंपर हे लाईनीने उभे आहेत, जेणेकरून त्यांची टर्न येईल तेव्हा तो मलबा घेऊन जाण्याचा त्यांचा उपक्रम सुरू आहे. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद आणि विशेषतः सर्व सहकारी ज्या या उपोषणाच्या निमित्त अगदी मन लावून आणि आपली झोप आणि आपलं पोट या दोघांना आवर घालून आजचा हा आम्ही उपोषणाचा जो कार्यक्रम आहे डिसाईड केले सगळे मिळून की आम्ही समाप्त केलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही उद्या नगरपालिकेला विनंती करणार आहे की किती दिवसात हा मलबा उचलणार आहे त्याचं एक छोटंसं पत्र पण आम्हाला द्यावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.